श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपल्याला आता तिसरी माळ आणि चौथी माळ ही तृतीया तिथी एक दोन दिवस आलेली आहे, त्यामुळे आपल्याला चंद्रघंटा देवीचेच आपल्याला पूजन करायचे आहे. मग आपल्याला आज जो उपाय करणं शक्य झाला नाही तो आपण उद्या अगदी निश्चितच करू शकतो. मग अशाच पद्धतीचा एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली मसूर डाळीचा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता नऊ दिवस सूक्ष्म स्वरूपात देवी आपल्या घरामध्ये वास करत असते. मग आपण अगदी देवीच्या उपासना, पूजा, सेवा करतच आहोत. मग त्यासोबतच जर आपण काही उपायांची जर जोड दिली तर आपल्या जीवनामध्ये येणारे त्रास, समस्या, अडचणी, तसेच बघा आर्थिक अडचणी असतात. आता बघा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी, म्हणजे असं कोणच माणूस नसेल की बाबा त्याच्या जीवनामध्ये अडचणी आणि समस्या नाहीत. मग आपण त्याचा वेग तर नक्कीच कमी करू शकतो. मग त्याचसाठी आपण हा जो उपाय आहे तो आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, आता आपण घटस्थापना तर केलेली आहे. उद्याचा रंग असणार आहे पिवळा. आपल्याला देवीची माळ देखील बघा झेंडूच्या फुलांची घालायची आहे. प्रसादामध्ये तुम्ही अगदी आपल्याला आता बघा प्रत्येकच व्यक्ती समजा खूप म्हणजे काहींना लहान मुलं असतात, व्यवसाय असतो, कामाला बाहेर जायचं असतं, मग शक्य होत नाहीत. अगदी साखर किंवा गोड जरी दूध आपण प्रसाद म्हणून नैवेद्यामध्ये दाखवला तरी देखील चालेल. शुभ रंग पिवळा आलेला आहे. आपल्याला देवी चंद्रघंटा मातेचेच पूजन करायचे आहे उद्या देखील. मग उद्या आपल्याला बघा वाटीभर मसूर डाळ घ्यायची आहे. घट असो नसो आपल्या देवघरात ठेवली तरी देखील चालेल. अगदी बघा, आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर वाटीमध्ये मसूर डाळ घ्यायची, त्या मसूर डाळीला देखील हळदी कुंकू फूल अक्षता आणि तिथेच बसून आपल्याला श्री सुक्ताचे एक वेळा तरी पठण करायचे आहे. नाही शक्य झालं तर बघा अगदी तुम्ही मंत्र पठण केले तरी देखील आपल्याला सेवा केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तर आपल्याला बघा नवार्णव मंत्राचे पठण करायचे आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे हा जरी मंत्र तुम्ही अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हटला तरी देखील तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणी, वादविवाद, आजारपण हे दूर होतील. यानंतर दिवसभर ती डाळ तशीच राहू द्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडी अजून त्याच्यामध्ये वाढवून पक्ष्यांना खाऊ घाला किंवा मग एखाद्या झाडाखाली जरी नेऊन टाकली तुम्ही तर तिथं देखील नक्कीच किडे मुंग्या खाऊन घेतील आणि आपल्या जीवनामध्ये असलेल्या समस्या, नकारात्मकता, दारिद्र्य नक्कीच त्या डाळीसोबत बाहेर गेलेलं असेल.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे बघा विलायचीचा. अगदी बघा विलायची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं म्हणजे थंड दूध घ्यायचं आहे वाटीमध्ये, त्यामध्ये साखर टाकायची, विलायची देखील टाकायची आहे आपल्याला. सोलून एक विलायची टाका, देवघरामध्ये ठेवा. आता हा देखील उपाय तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा मग नऊ दिवसामध्ये वेळ भेटेल तेव्हा केला तरी देखील चालेल. आता या दुधावरती बघा आपल्याला ओम लिहायचं आहे एकवीस वेळा. आता तुम्ही म्हणताल ओम कसं लिहायचं, अगदी आपण वहीवरती लिहितो त्या पद्धतीने तुम्ही लिहित चला, ते तर तिथं थांबणार नाही, स्थिर दिसणार नाही आपल्याला, पण आपल्या मनाला तर माहिती आहे ना आपण त्यावरती ओम लिहिले. मग एकवीस वेळा ओम लिहा. आता हे ही सेवा करून झाल्यानंतर बघा आपल्याला यावेळेस मात्र श्री सुक्तचे सोळा वेळा पठण करायचे आहे. नाही पठण करणं शक्य झालं तर अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला तरी देखील चालेल, ऐकलं तरी देखील चालेल. मग आता एका कागदावरती आपली इच्छा लिहायची आहे. मग अगदी बघा पैसा लिहा, धन लिहा, यश लिहा, मुलांची प्रगती लिहा, पतीची प्रगती लिहा, अशा शब्दामध्ये जरी तुम्ही इच्छा लिहिली, कुटुंबाची प्रगती लिहा, वैवाहिक सुख लिहा, कुटुंबामध्ये सुख समाधान अशा पद्धतीने इच्छा लिहा. चार पदरी घडी करा आणि त्या दुधाच्या वाटीखाली ठेवून द्या. आता ते दूध आपण प्रसाद म्हणून घ्यायचं आहे बघा. अगदी ही सेवा करून झाली का एक अर्ध्या तासानंतर आपण हे दूध घरातील प्रत्येक व्यक्तीनं एक प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. पण ती चिठ्ठी लिहिलेली तशीच राहू द्या देवघरामध्ये नऊ दिवस. जेव्हा घटाचं विसर्जन आहे त्यावेळेसच ती चिठ्ठी देखील आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायची आहे. अशा प्रकारे बघा वेळात वेळ काढून आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवस ज्याप्रमाणे आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत आहोत त्याचप्रमाणे पूजासोबत आपल्या जीवनामध्ये सुख समाधान नांदण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी असे उपाय आपल्याला करायचेच आहेत. अगदी वेळ काढून करण्याचा प्रयत्न करा. मी जे काही सेवा करते, उपाय करते, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.